विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे, मात्र जागा वाटपावरून महायुती तसंच महाविकास आघाडीमध्ये तणाव वाढलाय. जागा वाटपामध्ये ऑल is not वेल असंच चित्र दिसतंय. बघूया.
पुण्यात महायुतीत सुरू झाली आहे धुसफूस. निमित्त ठरलंय ते वडगाव शेरीमधल्या श्रेयवादाचं. वडगाव शेरीचे विद्यमान आमदार सुनील टिंगरेंनी मतदारसंघातल्या तीनशे कोटींच्या विकास कामाच्या भूमिपूजनाची जाहिरात केली. मात्र त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं नावच नव्हतं. यावरूनच माजी आमदार आणि भाजप शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांनी नाराजी बोलून दाखवली.
कार्यक्रमामध्ये वडगाव शेरीचे आमदार ज्या सरकारनं हे मंजूर केलंय त्या सरकारला विसरून गेलेत. या सरकारचे प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा साधा फोटो देखील त्यांनी टाकलेला नाहीये.
पत्रिका काढण्याचं काम हे प्रशासनाचं असतं. त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे प्रोटोकॉल असेल त्या पद्धतीने केलेलं आहे. आणि ज्यावेळेस एखाद्या पक्षाचा नेता, माझ्या नेता जर माझ्या मतदारसंघात येणार असेल तर आमचे कार्यकर्ते असेल किंवा पदाधिकारी असेल त्यांच्यामार्फत त्या ठिकाणी स्वागताचे फ्लेक्स लावले जातात. मला तर असं कुठं जाणवत नाही. आणि जे काय ते वरचे नेते सगळे निर्णय घेतील ना, आपण त्याच्यावरती कशाला भाष्य करावं.
मुळीक हे विधानसभेसाठी वडगाव शेरीतून इच्छुक असल्याची माहिती आहे. त्यामुळे या जागेवरनं महायुतीत ठिणगी पडण्याची शक्यता आहे.
ह्या गोष्टीला फार काही तुम्ही महत्त्व देऊ नका. आम्ही मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी तिघांनी मिळून हे सगळं ठरवलेलं आहे आणि तशा पद्धतीनं कारवाई चाललेली आहे. जर याच्यातनं कुणाचा समज गैरसमज झालेले असतील तर मी सांगितलेल्या गोष्टीची त्यांनी नोंद घ्यावी.
तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी जुन्नरमधल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या दौऱ्याला विरोध केला होता. त्यांना काळे झेंडे दाखवले होते. पुण्यातली धुसफूस महायुतीमधल्या वादाची काही पहिली घटना नाहीये. तर कोकणात तर शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. mumbai गोवा हायवेवरून रामदास कदमांनी घरचा आहेर दिला होता. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांचा उल्लेख रामदास कदमांनी कुचकामी मंत्री म्हणून केला होता. तर रवींद्र चव्हाणांनी देखील तोंड फोडण्याची भाषा केली होती. तळ कोकणात भाजपचे राणे विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे सामंत यांच्यात संघर्ष पाहायला मिळतोय. रायगडमध्येच शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र थोरवे विरुद्ध अजित पवार गटाच्या सुनील तटकरेंमध्ये संघर्ष दिसतोय. इंदापूरमध्ये भाजपचे हर्षवर्धन पाटील विरुद्ध अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे यांच्यात संघर्ष होण्याची चिन्ह दिसत आहेत. अमरावतीमध्ये राणा विरुद्ध अडसूळ हा संघर्ष पाहायला मिळतोय. विधानसभा निवडणुकीआधीच महायुतीमध्ये सुरू असलेल्या धुसफुशीच्या या काही घटना आहेत. मात्र धुसफूस फक्त महायुतीमध्येच नाहीये, तर महाविकास आघाडीमध्ये देखील संघर्ष पाहायला मिळतोय. मुंबईच्या जागा वाटपावरून तर ठाकरे गट विरुद्ध काँग्रेस असा वाद रंगण्याची चिन्ह आहेत. मुंबईत विधानसभेच्या छत्तीस जागा आहेत. छत्तीस जागांपैकी वीस ते बावीस जागांसाठी ठाकरे गट आग्रही असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दुसरीकडे काँग्रेस तेरा ते पंधरा तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं पाच ते सात जागांवर दावा सांगितल्याची सूत्रांची माहिती आहे.
त्यामुळेच मुंबईच्या जागा वाटपावरनं महाविकास आघाडीत वादाची शक्यता आहे. दुसरीकडे नाना पटोलेंनी नवी मुंबईच्या दोन जागांवरही काँग्रेसचा दावा सांगितलाय.
गेल्या दोन वर्षामध्ये काँग्रेसने या ठिकाणी आपली जुनी पाळंमुळं अजून मजबूत केलेली आहे. संघटनात्मक काँग्रेस मजबूत झालेला आहे. त्यामुळे जेव्हा सीट शेअरिंगची मीटिंग आता आमची सुरू होईल त्यावेळेस आम्ही आमचा विषय मांडू आणि नवी मुंबईमध्ये दोन जागा ज्या आहेत त्या दोन्ही जागेबद्दलचा प्रस्ताव आम्ही ठेवू.
नागपूरच्या जागेवरूनही काँग्रेस विरुद्ध अनिल देशमुख अशी वादाची किनार आहे. सांगलीत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या जयंत पाटलांच्या विरोधात काँग्रेस नेते उभे ठाकल्याचं चित्र आहे. तर मविआमध्ये राष्ट्रवादीच्या नाराजीची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यात राजकीय वातावरण तापलंय. महायुती तसंच महाविकास आघाडीतले नेते एकमेकांना आव्हान प्रति आव्हान देत आहेत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.